उद्योजक मित्रांनो नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण दररोज नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असतो, नवीन नवीन व्यवसायांची माहिती या व्हिडिओमध्ये आपण देत असतो. आज जो तुमच्या समोर नवीन व्यवसाय घेऊन आलो आहे, या व्यवसायाचं नाव आहे धान्य साफसफाई उद्योग. तर धान्य साफसफाई उद्योग म्हणजे काय, जे तुमचे धान्य आहे त्यामध्ये तुमचा गहू असेल, तुमची बाजरी असेल, ज्वारी असेल, तुमचं तांदूळ असेल, सोयाबीन असेल, मक्का असेल, हे तुम्हाला साफ करून मार्केटमध्ये सेल करायचा आहे. हा व्यवसाय जो आहे हा तुम्ही कुठे चालू करू शकता. हा व्यवसाय जो आहे हा तुम्ही ग्रामीण भागामध्ये शेतीपूरक म्हणून व्यवसाय हा तुम्ही चालू करू शकता. आता शेतीपूरक व्यवसाय असल्यामुळे तुम्हाला जे धान्य मार्केटमधून विकत घ्यायचे हे तुमच्या शेतामध्येच पिकू शकतं किंवा आजूबाजूच्या तुमच्या शेतकऱ्यांकडनं तुम्ही हे धान्य विकत घेऊ शकता. म्हणजे कच्च्या मालाचं जे सर्वात मोठं टेन्शन असतं की कच्चा माल कुठे घ्यायचा आहे, हा कच्चा माल तुम्ही तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये तुम्हाला उपलब्ध होत आहे. त्या कच्चा माल तुम्ही विकत घेतला, हा तुम्ही साफ केला. आता साफ करण्यासाठी तुम्हाला आधुनिक उपकरणे तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. त्या उपकरणांमध्ये कोणकोणती प्रोसेस आहे ही तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवत आहे. आता याच्यामध्ये जो तुम्ही व्हिडिओ बघतायत हा पूर्ण क्लिनिंग ग्रेडिंगचा सेटअप आहे. याच्यामध्ये धान्य किती पण खराब असू द्या, हे तुम्हाला साफ करून समोर तुम्हाला एकदम A1 क्वालिटीची पॅकेजिंग बनवून बाहेर पडणार आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बघत असाल की हा जे पहिलं मशीन आहे हे तुमचं एलिव्हेटर मशीन आहे. या मशीनमध्ये तुम्हाला ॲटोमॅटिक तुमचं मटेरियल जे आहे हे समोरच्या मशीनला लिफ्ट करून जाणार आहे. तुम्हाला रॉ मटेरियल या गड्ड्यामध्ये टाकायचं आहे. रॉ मटेरियल टाकलं की तुम्हाला समोरचं जे सेकंड नंबरचं मशीन आहे हे तुमचं क्रशर मशीन क्रश करून देणार आहे. तुमचं जे पण ओंबी आले असेल, तुमचं ढेकूळ आले असेल, हे तुम्हाला फोडून देणार आहे. फोडल्यानंतर 3 नंबरचं मशीन आहे तुमचं राऊंड चाळणा मशीन. या राऊंड चाळणा मशीनचं काम काय आहे, याच्यामध्ये तुम्हाला ग्रेडिंग होणार आहे, ए क्वालिटी, बी क्वालिटी आणि सी क्वालिटी. आता ए क्वालिटीमध्ये काय येणार आहे, तुमचा चांगला गहू बाजूला पडणार आहे. बी क्वालिटीमध्ये तुमचा जो बारीक गहू असणार आहे तो बाजूला पडणार आहे आणि सी क्वालिटीमध्ये जे पण तुमची माती आहे, तुमच्या जे गव्हामध्ये माती आहे तुमची बाजूला होणार आहे. तर सी क्वालिटी ही जी आहे ती तुम्हाला फेकून द्यायची. बी क्वालिटी ही तुम्ही पशुखाद्याच्या जे पण फॅक्टरीज आहे त्यामध्ये तुम्ही सेल करू शकता. आता ए क्वालिटी जी आहे ती तुम्हाला समोरचं चौथं नंबरचं जे मशीन आहे, परत एकदा इलेव्हेटर ए क्वालिटीचं जे मटेरियल आहे लिफ्ट करून तुमच्या डिस्टोनर नावाच्या मशीनवरती घेऊन जात आहे. तर डिस्टोनर नावाच्या मशीनचं काम काय, डिस्टोनर म्हणजे काय, तुमचं लोखंड आणि दगड हे तुमच्या गव्हाच्या साईजचे जे समोर आलेले आहेत ए क्वालिटीमधनं हे तुम्हाला बाजूला करून देणार आहे. म्हणजे तुमचा दगड आणि लोखंड या ठिकाणी बाजूला होणार आहे. लोखंड बाजूला झाल्यानंतर तुम्हाला समोरची प्रोसेस जी असणार आहे हे तुम्हाला डायरेक्टली तुम्ही पॅकिंग करू शकता. एलिव्हेटरद्वारे या स्टोरेज टँकमध्ये माल तुमचा स्टोअर होतोय. स्टोअर केल्यानंतर हा तुम्ही डायरेक्टली पॅकिंग करू शकता. स्क्रीनवरती मी तुम्हाला व्हिडिओ सुद्धा दाखवत आहे की तुम्हाला यासाठी लागणाऱ्या मशीन्स कोणत्या आहेत. तर उद्योजक मित्रांनो, हा जो तुम्ही स्क्रीनवरती व्हिडिओ पाहिला हा पूर्ण ऑटोमॅटिक सेटअप आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला कॅपॅसिटी वाईज सेटअप उपलब्ध असतात मार्केटमध्ये.
500 किलो तासाला प्रोडक्शन, 1 टन तासाला प्रोडक्शन, 2 टन, 5 टन, 10 टनापर्यंतचे प्रोजेक्ट मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर तुम्हाला जर मशिनरी संदर्भात काही माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर आहे या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. यावरती तुम्ही कॉल केला तर तुम्हाला पूर्ण माहिती मशीन संदर्भात तुमच्या व्हॉट्सअपवरती भेटून जाईल. उद्योजक मित्रांनो, समोरचा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे की तुम्ही रॉ मटेरियल तर तुम्हाला भेटलं आहे, तुम्हाला मशीन पण भेटल्यात, पण आता हा माल तुम्हाला विक्री कुठे करायचा आहे? तर विक्री जो आहे तुम्हाला जे तुमच्या जवळचे APMC market आहे, बाजार समिती ज्या आहेत त्या ठिकाणी तुम्ही विक्री करू शकता. त्याचबरोबर जे हॉटेल्स आहेत हॉटेल्समध्ये तुम्ही हा माल तुम्ही सेल करू शकता. त्याचबरोबर जे तुमच्या आसपासचे किराणा दुकानं असतील, मॉल्स असतील, या ठिकाणी तुम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये या प्रोडक्टची मागणी आहे. तुमचा गहू असू द्या, तुमचा सोयाबीन असू द्या, साफ केलेला माल तुम्ही या ठिकाणी विकू शकता. समोरचा प्रश्न असणार आहे की जर तुम्हाला हा सेटअप चालू करायचा आहे तर तुम्हाला गव्हर्नमेंट काही यामध्ये मदत करत आहे का? तर जे महाराष्ट्र शासन असेल, तुमचं भारत सरकार असेल, यामधनं तुम्हाला काही स्कीम्स, काही योजना गव्हर्नमेंटने तुमच्यासाठी आणलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जी स्कीम जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे त्यामध्ये PMEGP आहे, PMFME आहे, त्याचबरोबर मुद्रा योजना सुद्धा यामध्ये उपलब्ध आहे. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्ही हा व्यवसाय चालू करू शकता. त्याचबरोबर या थ्रू तुम्ही जर बँक लोन करून हा व्यवसाय चालू करताय तर गव्हर्नमेंट तुम्हाला 35% अनुदान देखील देत आहे. तुम्हाला काही गव्हर्नमेंटचे परवाने म्हणजे लायसन्स तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्या लायसन्समध्ये प्रामुख्याने तुमच्याकडे food licence, shop act licence, Udyam Aadhaar licence आणि त्याचबरोबर जर तुमचा टर्न ओव्हर जो आहे तो अबोव 20 लाख, अबोव 10 लाख जर असेल तर तुमच्याकडे GST certificate सुद्धा असणं गरजेचं आहे. उद्योजक मित्रांनो, तुम्हाला याच व्यवसायाबद्दल अजून जर डीपमध्ये माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर तुम्हाला दिसतोय या नंबरवरती तुम्ही संपर्क करा, तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी भेटून जाईल. धन्यवाद मित्रांनो.